रामकृष्ण हरी माऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आमटी विशेषचा हा भाग आहे. आता आमटी तयार झालेली नाहीये, नाहीतर तुम्ही म्हणाल आमटी कुठे आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की आमटी जी तयार होते इथली आमटी ते टँकरद्वारे ताटामध्ये जाते. महाप्रसाद ज्या आमटीचा प्रत्येकजण वाट बघत असतो या सप्ताहामध्ये, तर अशा भव्यदिव्य हा सप्ताह आहे. आणि सध्या आम्ही जिथं उभा आहोत हे किचन शेड आहेत. या ठिकाणी महाप्रसादाची जी आमटी आहे, बुंदी आहे, चिवडा आहे, हे संपूर्ण जे स्वयंपाक आहे तो या ठिकाणी बनवला जातो आणि लाखोंचा समुदाय जो आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवला जातो. नेमकं काय स्थिती आहे, सप्ताह आता अख्ख्या एक अवघ्या एका दिवसावरती आलेला आहे आणि एका दिवसानंतर या सप्ताहाला प्रारंभ होणार आहेत. तर काय स्थिती आहे, कशा पद्धतीनं सप्ताह समितीच्या माध्यमातून, स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी नियोजनाची रूपरेषा आखली जाते आणि एकाच दिवस शिल्लक राहिला, तयाऱ्या कुठपर्यंत झालेल्या आहेत, काय सांगाल?
आपल्या एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताहाची तयारी तर आता एकच दिवस शिल्लक राहिलेला आहे. त्या अगोदर आता आपण जे उभा आहोत ती किचन शेड आहे आणि हे दोनशे बाय दीडशेचं किचन शेड आहे आणि इथं जवळजवळ पासष्ट ते सत्तर भट्ट्या उद्या परवापासून उद्यापासूनच या चालू होणार आहे. आणि इथं पूर्ण सप्ताहाला दररोजची आमटी पुरवण्यासाठी इथं दररोज टँकर आणि सगळे व्यवस्था इथं पूर्णपणे होत आलेली आहे. दुसरं असं का आज पूर्ण जो आपल्याला माल लागतो तो पूर्ण किचनचा पूर्ण माल आपल्याकडं आज स्टॉकमध्ये पण आली इथं इथपर्यंत आलेला आहे. या पद्धतीने अशी जोरात तयारी चालू आहे. त्याच्यामुळं कुठल्याही भाविक भक्ताला काही त्रास होईल असं इथं आत्तापर्यंत आपण सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे.
टँकर माध्यमातून टँकरच्या माध्यमातून आमटी पोहोचवली जाणार आहेत. तर साधारणतः दिवसभरासाठी कसं नियोजन केलं जाईल, जे टँकरच्या माध्यमातून महाप्रसादासाठी ती आमटी? पोहोचवली जाईल?
जवळजवळ आपण आता दहा ते बारा टँकर आमटीसाठी आता आपल्याकडे येऊन उभे राहिलेले आहेत. इथं आमटी चालू झाली का दररोज इथं समोरच आपल्या समोरचं इथं भाकरी आमटीचं पंगतचं उठणार आहे. त्याच्यामुळे इथं दहा एकदम जवळच असल्यामुळं काही त्रास होणार नाही. दहा बारा टँकर कंप्लीट दररोज चालू होणार आमटीसाठी.
अच्छा, आपल्यासोबत संदीप महाराज आहेत.
हो.
रामकृष्ण हरी. एक आनंदाचा विषय आहे की या काटवनामध्ये आता माऊलींची फुलं येणार आहेत आणि हजार नाही, दहा हजार नाही तर लाखो फुलांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. वारकरी म्हणजे भगवंतासाठी एक फुलच आहे आणि हा सगळा दिव्य आपण याला दंडकारण्य असं संबोधतो. तर या दंडकारण्याच्याच तीरावरती, गोदावरीच्या तीरावरती दंडकारण्याच्या परिसरामध्ये हा सप्ताह होतोय आणि प्रामुख्यानं जनतेमध्ये तुम्ही असता, भाविकांमध्ये तुम्ही असता, तर भाविकांना काय वाटतंय या सप्ताहाबद्दल?
सद्गुरू गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरवा अखंड सप्ताह सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, हिंदू धर्मरक्षक गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या सप्तकृषीमध्ये हा सप्ताह आम्हाला भेटलेला आहे, लाभलेला आहे. आम्ही स्वतःचं भाग्य समजतो की या सप्ताहाचं सेवा करण्याचं भाग्य ते आम्हाला सर्वांना प्राप्त झालेलं आहे. या वर्षी सप्ताहामध्ये नवीन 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 ते असं आहे की यावर्षी गोदावरी मातेच्या तीरावरती हा नामसप्ताह पार पडतो आहे. प्रभू रामचंद्र प्रभूंनी हा दंडकारण्य परिसर आहे हा, इथून पूर्ण रामप्रभूंचं प- पदस्पर्शन पाहून झालेली आणि ही जमीन आहे, भूमी आहे आणि पवित्र गंगा आहे या ठिकाणी. तर यावर्षी भाविकांना ज्ञानदान, अन्नदान आणि पवित्र गंगेचं स्नान करण्यासाठी या ठिकाणी मिळणार आहेत.
वा,
तर पवित्र गंगा जी आहे की आपण ज्या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर संसारामध्ये जे काही आपले ताप असतात, अडचणी असतात, त्या अडचणी दूर होण्याचं साधन म्हणजे गंगा गोदावरी माते स्नान आहे. हे स्नान केल्यानंतर आपण पवित्र होतो, कारण पवित्र अशी गंगा आहे. तर भाविकांनी या ठिकाणी यावं, महाप्रसाद सेवन करावा, भजन या ठिकाणी ऐकावं आणि जाताना गोदावरीचं स्नान करून जावं, कारण पवित्र अशी गोदावरी गंगा आणि या पवित्र गंगा गोदावरी तीराला हा नामसप्ताह आम्ही पार पाडतो आहे.
अच्छा, वा. तर अशा पद्धतीने हा सप्ताह होतोय. काका आपल्या सोबत आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने स्वयंसेवकांचं नियोजन आहे? कारण इथं लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी उच्च पदस्थ नाही, कोणी नीच पदस्थ नाही, सर्वांना समान अधिकार देणारा हा सप्ताह आहे. तर काय नियोजन आलेलं आहे? एक दिवसांवरती अवघ्या सप्ताह येऊन ठेपला आहे आणि भाविकांना उत्सुकता आहे की आता सप्ताह सुरू व्हावा. काय सांगाल?
योगी सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज, सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आणि गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली हा होणारा नाम सप्ताह आहे. या सप्ताहासाठी जी तयारी आम्ही केलेली आहे, आम्ही म्हण आम्ही म्हणल्यापेक्षा आमचे सात गाव आहे आणि सात गाव याला प्रमुख आहे आणि पलीकडे तालुका आहे, वैजापूर तालुका आहे, गंगापूर, सगळ्याच तालुक्यातील सर्व भक्तमंडळ येणार आहे. पण सात गावाने असं परिश्रम घेतलं, असं काही गोष्टी मनापासून सांगावं वाटत्या, एवढं परिश्रम या सात गावांनी घेतलं. गेले आम्ही चार महिन्यापासून एक ग्राउंड तुम्ही पाहता, साफसफाई काय असेल ते खूप कष्टातून उभं केलं आणि आता नाम सप्ताह परवा सुरू होतोय. या नाम सप्ताहासाठी तयारी जे तयारी आमच्या सर्व भक्त परिवाराने आणि जे तुम्ही म्हणालात की आमटी नियोजन कसं करणार, तर आमटी आमटी आता आम्ही आम्हाला आमटीचा खूप चांगला अनुभव आहे का आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी प ऐंशीपासून आमटी पाहतोय, सप्ताह करतोय, त्यावेळेस तो अनुभव बऱ्यापैकी आहे. आमचं एकही भक्त मंडळ निर्मुखी गेला नाही पाहिजे अशी त्या भाकरीची आम्ही तयारी ठेवली आहे. गावाला गावाला जाऊन त्या लोकांना बोलवलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि आमटीचं नियोजन सुरळीत आणि ते आमटी आणि भजन हे गंगागिरी महाराजचं आहे, नित्य आहे, कारण इथं अखंड भजन चालणार आहे आणि अखंड भोजन आहे. हे मात्र गंगागिरी महाराजचं एक ब्रीद वाक्य आहे, लेने को हरिनाम देने को अन्नदान आणि तरने को लीनता आणि डुबने को अभिमान, हे वाक्य. आणि हे वाक्य घेऊन सगळेच भक्तमंडळ त्या तयारीत आहे आणि भक्तांची व्यवस्था कशी चांगली होईल अशी आमची धारणा, इच्छा आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या भव्य दिव्यतेकडे जात असलेल्या या सप्ताहासाठी स्वयंसेवक घराघरात तयार झालेले आहेत. घर तिथं स्वयंसेवक आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये रामकृष्ण हरी नामाचा उच्चार या ठिकाणी होणार आहे. या सप्ताहामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून येणार आहात, परंतु यापूर्वीचा आपण ब- बघितलेला जो सप्ताह आहे तो आपल्याला कसा वाटला आणि या सप्ताहामध्ये बिंदासच्या माध्यमातून कुठले महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल, पाहायला आवडेल, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच रामकृष्ण हरी लिहायला सुद्धा विसरू नका. रामकृष्ण हरी.